स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. जयंत पाटील. आजच्या आपल्या चर्चेचा विषय जयंत पाटील. होय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. आता हे इतकं काम वाढलंय ना माझं, म्हणजे इतिहासामध्ये एक वाक्य लहानपणी शिकलं होतं, Vasco da Gama Cape of Good होपला वळसा घालून कालिकत बंदरात उतरला. हे वाक्य जेवढं लांबलचक आहे ना, तेवढीच लांबलचक वाक्य आजकाल राजकीय पक्षाची ओळख करून द्यावी लागताना बोलावी लागतायत, म्हणून लोक शॉर्ट फॉर्म शोधतात. आता बघा ना, काय दुर्दशा करून ठेवली आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवबाठा. आता एवढं लांबलचक म्हणण्यापेक्षा शिवबाठा म्हणलेलं बरं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, राशपा, सोपं आहे ना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, राशपा, एवढं म्हणणं सोपं पडतं ना. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार दोन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एक, नुसती शिवसेना दोन. हे असं लांब लचक उच्चारावं लागतंय. तसं अजून काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं झालं नाहीये, नशीब समजू त्या दोन पक्षाचं. अजून किती जणांचं काय होईल माहित नाही. पक्षाची नावं इतकी लांबायला लागलीत ना, तामिळनाडू सारखं झालंय. A I D M K, All India Anna Dravida Munnetra Kazhagam, D M K Dravida Munnetra Kazhagam, ते लांब लचक असतं. ते काय A I M I M, All India Majlis Ittehadul Muslimeen, A I M I M. अरे किती नावं लांब लचक ठेवता राव, म्हणजे उच्चारायला इतकी अवघड होतात की त्रास होतो. बजाव द्या, आपल्या नावांचा उच्चार हा आपला मोठा प्रश्न नाहीये. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा विषय आहे. म्हणजे मी यासाठी सांगितलं की वैतागलात ना, कुठल्या कुठे आणलं ना कुलकर्णींनी बोलत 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 बोलत, हे वैतागले पण जे आहे ना ते जयंत पाटलाच्या वाट्याला आलं. म्हणून मी याचं शीर्षक ठेवलंय, वैतागलेले अपमानित वैफल्यग्रस्त जयंत पाटील, म्हणून असं शीर्षक आहे. खरोखरच जयंत पाटील वैतागलेले आहेत, वैफल्यग्रस्त आहेत. म्हणजे जयंत पाटलांना मिळत तो काहीच नाही बिचाऱ्यांना, पण उगाचच सगळ्याचा सामना करावा लागतो, उगाचच. म्हणजे त्यांना वाटलं होतं काहीतरी आपल्याला डीसीएम तरी करतील साहेब, कसलं करतील, काय असं डीसीएम आलंय. अजित पवार च्या नादाला लागून म्हणजे कधी हे तर कधी ते तर कधी हे तर कधी ते करता करता बिचारे जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवारांच्या नंतरचे नेते होण्याचे फक्त स्वप्नच बघत आले. ते नेहमी असेच वैतागलेले असतात आणि त्यामुळेच कदाचित ते कुचकं कुचकं बोलत असावेत असं मला वाटतं.
वैतागलेले यासाठी आहेत की लोक त्यांच्या मागे जास्त लागलेत. कुठेही हो, मी तुम्हाला दोन व्हिडिओ दाखवतो. त्या दोन व्हिडिओमध्ये पहिल्यांदा त्यांच्या स्टेजवर गोंधळ आहे, जरा बघा.
सांगायचं, लोकसभेमध्ये आपण या ठिकाणी जे काही चांगलं काम केलेलं असेल या चांगल्या कामाच्या संदर्भाने.
बघितला? बरं, स्टेजवरच्या गोंधळावर भागत नाही, लोक रस्त्यात अडवून त्यांचा निषेध आणि त्यांना निवेदन द्यायला लागले, तेही बघा. बघितलं? मग वैतागेल नाही तर काय करेल माणूस? बिचारे जयंत पाटील असे वैतागलेले आहेत, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी होते, त्यांनाच अडवलं जात आहे, ते प्रदेशाध्यक्ष आहेत म्हणून साहेब तर उत्तर देऊन टाकतात काय द्यायचंय ते, आणि मग यांना म्हणावं लागतं साहेबांनी उत्तर दिलंय, मी वेगळं देण्याची काही गरज नाही. बिचाऱ्यांना आपली भूमिका सुद्धा स्पष्ट करता येत नाही. म्हणजे बीडच्या पत्रकार परिषदेत जयंत पाटलांनी सांगितलंय साहेब बोललेत ना, मग मी बोलायची काय गरज आहे. ऐका,
मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटलांनी पण त्याचा पुनरुच्चार केला.
पवार साहेबांनी याच्यावर सकाळी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता रिपीट करण्याची आवश्यकता नाही आहे.
ऐकलं ना? माणूस वैतागल्यावर असं बोलतो ना. मला काय विचारता राव, ते सांगून टाकतात आणि मग पुन्हा मला विचारता मी काय करू, मी काहीच करू शकत नाही. अशी वैतागलेली अवस्था जयंत पाटलांची आहे. जयंत पाटील अपमानित सुद्धा आहेत. म्हणजे पद मिळालं नाही म्हणून अपमान वेगळा, म्हणजे पद मिळालं नाही, काही त्यांना मोठं केलं नाही, अध्यक्ष करून टाकलं, ते अध्यक्षपद कंटिन्यू ठेवलं आणि पार्टीच फुटली. शेवटी पार्टी फुटण्याचं खापर अजित पवारांनी त्यांच्यावरच टाकलं होतं. ते नाही का ते भाषण अजित पवारांचं, जयंत पाटलांच्या काळात यश किती मिळालं, काय मिळालं, त्याचं मूल्यमापन केलं होतं अजित पवारांनी, मूल्य दाखवलं होतं आणि मापही काढले होते, त्याला मूल्यमापन म्हणतात, ते केलं होतं. अपमानित, किती अपमान सहन करायचा जयंत पाटलांनी, असे ते अपमानित सुद्धा आहेत. आणि जयंत पाटलांनी हा आपला अपमान जालना जिल्ह्यातल्या भोकरदनच्या सभेत जाहीरपणे व्यक्त केला. ते म्हणाले, ते ह्यांचं भाषण झालंय, त्यांचं विस्तृत भाषण झालंय, आता माझ्या भाषणाची काय गरज आहे, हे असलं काय बाई ते बोलले होते, ते ऐकून घ्या.
पेशन्स संपलेलं आहे, त्यामुळं आता चांगलं भाषण राजेश भाई यांचं झालंय, माझ्या भाषणाचं काही फार महत्व नाही, त्यामुळे आता आपण सभा संपवूया. नाही, आता राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही.
म्हणजे जयंत पाटलांना भाषणासाठीचा वेळ सुद्धा कुणी नीट मिळू देत नाही.
राजेश टोपे एवढं लांबलचक भाषण करून टाकणार की बिचाऱ्या अध्यक्षांना भाषण करण्यासाठीचा वेळच मिळत नाही. लोक अक्षरशः त्यांना म्हणतात की आता राहू द्या तुमचं भाषण. ही अशी स्थिती येऊन जाते, मग अपमानित होऊन जातं आणि हे जयंत पाटील वैफल्यग्रस्त सुद्धा होतात. मी काय करू मग? मग तुम्हाला असंच वागायचंय तर वैफल्यावर म्हणतो त्यांना मदत होते, तेही जरा ऐका.
खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा.
ऐकलं? जयंत पाटील असे वैफल्यग्रस्त सुद्धा झालेले आहेत. जयंत पाटलांना आपण काय बोलतोय, काय म्हणतोय आता हे कळतच नाहीये, कारण त्यांच्याच पक्षात त्यांचा होत असलेला कोंडमारा आता असह्य होऊ लागलाय. जयंत पाटील आता हा कोंडमारा सहन करतात की उद्रेक करून बाहेर येतात ते बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हालाही पटतंय ना, जयंत पाटील अपमानित, वैफल्यग्रस्त आणि वैतागलेले आहेत ते? मग ठोका लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. नमस्कार.